नमस्कार, अ, मी माया जायगुडे, WeRmore Solution Private Limited कंपनीमध्ये मी सिल्वर डायरेक्टर या पदावरती आहे. मी अ, गेल्या वर्षी आपल्या कंपनीचं जे गुड न्यूज किट आहे ते मी अ, आपल्या ह्या फॅमिलीला दिलतं. त्या त्यांची आता डिलिव्हरी झाली आहे, त्यांना मुलगी झाली आहे आणि आपण त्यांची आता मुलाखत घेणार आहे. अ, बोला मॅडम.
खूप छान वाटलं मला.
खूप छान आहे प्रोडक्ट, सगळ्यांनी यूज करावं. Thank you you are Morse.
A, madam, तुम्हाला किती वर्षांनी बाळ झालंय?
बारा वर्षांनी.
बघा, आपला हा जबरदस्त गुड न्यूजचा गुड न्यूज किटचा रिझल्ट आहे आणि ज्यांना ज्यांना अ, ज्या म्हणजे अपत्य होण्यास जर अ, अडचण येत असेल त्यांनी अवश्य गुड न्यूज घ्यावं. धन्यवाद.